seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय आहे. नवीन WDची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्रात देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. एकूणच याचा परिणाम पुढील वातावरणावर कसा होईल हे आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण थंडीच्या संदर्भातील अपडेट घेणार आहोत. आपण बघतो की 17-18 तारखेच्या दरम्यान जे वातावरण बदललं आहे त्यामध्ये 18 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात थंडीची लहर वाढणार आहे. एक हलकी गुलाबी थंडी महाराष्ट्रात जाणवायला सुरुवात होईल उद्यापासून. प्रत्येक दिवशी या थंडीच्या प्रमाणात वाढ होईल. आपण 19 तारखेला बघतो उत्तर भारत, मध्य भारतावर थंडीची लाट 20 तारखेपासूनच सुरू होणार आहे. या थंडीच्या लाटेचा प्रभाव हळूहळू महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सुरू होईल. 22 तारखेला आपण बघतो विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात थंडीचा कडाका वाढेल. मात्र ज्या प्रमाणात थंडीची लाट आपल्याला 2 दिवसापूर्वी 20, 21, 22 दाखवली जात होती त्याचा प्रभाव थोडा कमी होताना दिसतोय. आपण बघतो 24 तारखेलाही थंडीची लाट केवळ विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आहे. थोडा थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्या संभाव्य थंडीचा अंदाज आपण कालपर्यंत बघत होतो तो काही अंशाने कमी होतोय, परंतु थंडी बऱ्यापैकी जाणवणार आहे. आपण 26 तारखेपर्यंत बघितलं तर थंडीचं प्रमाण पुन्हा कमी व्हायला लागणार आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात थंडी कायम असेल, मात्र महाराष्ट्रात हलक्या थंडीचाच प्रभाव राहील. त्यामुळे थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रावर आजच्या अंदाजानुसार कमी होतोय. थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी का होतोय याचा थोडा शोध जर घेतला तर उत्तर भारतात 24 तारखेला एक WD असणार आहे. बंगालच्या उपसागरात एक कमी दाब असणार आहे. उपसागरातील कमी दाब हा दक्षिण भारताकडे सरकतोय. उत्तर भारतातील WD पुढे सरकण्याची शक्यता आहे. WD प्रभावहीन होईल, परंतु श्रीलंकेकडून तयार होत असलेल्या एका कमी दाबाचा प्रभाव किंवा वादळी सिस्टमचा प्रभाव दक्षिण भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर परिणाम होणार आहे.
आपण बघतो की 27 तारखेला केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. याचा महाराष्ट्रावर लगेचच परिणाम होत नसला तरी अशा वातावरणामुळे हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण कमी करण्यास ते कारणीभूत ठरतं. आपण साधारण 24 तारखेपासूनच स्कायमेटचा अंदाज जर घेतला तर स्कायमेटने देखील बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी सिस्टम तयार होण्याचा अंदाज दिला आहे. हा वादळी प्रभाव बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडे सरकत असल्यामुळे भारतातील काही राज्यांवर त्याचा परिणाम होईल 25 तारखेपासून असा अंदाज आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराची संपूर्ण किनारपट्टी म्हणजे ओरिसा, रायलसीमा, आंध्र प्रदेश, कर्नाटक दक्षिण, तामिळनाडू आणि केरळ या भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. साधारण 27 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण वाढेल आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. आपण 28 तारखेला बघतो की संपूर्ण बंगालच्या उपसागराची किनारपट्टी आणि दक्षिण भारत असं मोठं पावसाळी वातावरण तयार होत आहे. जवळपास याचा परिणाम दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत पोहोचताना 29 तारखेला दिसतो. आपण 30 तारखेला बघतो की मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये, अगदी गडचिरोलीच्या काही भागात हे वातावरण परिणाम करू शकतं. अगदी 1 डिसेंबरला देखील कोकण किनारपट्टी किंवा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच जर हे वातावरण अशा पद्धतीने तयार होत असेल तर ते थंडीचा प्रभाव कमी करेल. ECMWF मॉडेलनुसार आपण जर अंदाज घेतला तर अरबी समुद्रात एक हवामान प्रणाली सक्रिय आहे, दुसरी श्रीलंकेच्या दरम्यान सक्रिय आहे. आपण साधारण 24 तारखेला जर बघितलं तर बंगालच्या उपसागरात वादळी सिस्टम किंवा कमी दाब तयार होतोय. आता आपण बघतो की ही वादळी सिस्टम दक्षिण भारताकडे सरकते आहे. 26 तारखेला आपण बघतो की हा कमी दाब तामिळनाडू, आंध्र प्रदेशकडे सरकतोय. तसा त्याचा परिणाम दक्षिण भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातच होईल. महाराष्ट्रावर तसा त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही, परंतु काही मॉडेल ढगाळ परिस्थितीच्या स्वरूपात 27, 28, 29 असं ते वातावरण महाराष्ट्राकडे दाखवत आहेत. त्यामुळे अजून हवामानात काय बदल होईल ते आपण बघूयात. आपण साधारण 28 तारखेला बघतो की विशाखापट्टणम आणि चेन्नईच्या दरम्यान एक वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होईल, ती भूभागावर सरकेल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ती ढगाळ परिस्थिती निर्माण करेल. बराच काळ ही ढगाळ परिस्थिती राहणार आहे, त्यामुळे या भागातील थंडीचं प्रमाण कमी होईल. साधारण 26 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही, परंतु त्यानंतर ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. साधारण 24-25 नंतर थोडी हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढत असल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होतंय. 20 तारखेपासून आपण थंडीचा विचार केला तर गडचिरोलीला 14 अंश, गोंदियाला 15 अंश, साताऱ्याला 15 अंश सेल्सिअस, तर इतरत्र काही ठिकाणी 16 अंश तर काही ठिकाणी 17 अंश सेल्सिअस तापमान हो, म्हणजे थंडीचा प्रभाव 20 तारखेला राहील. आपण बघतो गोंदियामध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान आपल्याला 21 तारखेला दिसतंय. इतरत्रही 14-15 अंश सेल्सिअसपर्यंत राहणार आहे. त्यामुळे थंडीची लाट 21ला कायम राहील. 22 तारखेला आपण बघतो 13 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तापमान राहणार आहे, 14 अंश गडचिरोलीमध्ये राहणार आहे. इतरत्रही 15 ते 16 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. थंडीची लाट 22ला कायम दाखवली जाते. पुन्हा एकदा आपण गोंदियामध्ये 12 अंश सेल्सिअस आणि गडचिरोली 14 अंश सेल्सिअस तापमान 23 तारखेला बघतो आहोत. त्यामुळे ECMWF मॉडेलने अजून तरी थंडीची लाट कायम दाखवली आहे. 24 तारखेला देखील 13 अंश सेल्सिअस तापमान आणि गोंदियामध्ये तर गडचिरोलीत 14 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमान राहील. 25ला देखील थंडीचं प्रमाण सामान्यतः राहण्याची शक्यता कायम आहे. साधारणपणे एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होऊन ते दक्षिण भारतावर सरकण्याची शक्यता आहे. आपण साधारणपणे त्याचा मार्ग बघतो 24, 25, 26 असा त्याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो बऱ्यापैकी प्रभावी हे कमी दाब निर्माण होईल असं देखील स्पष्ट होतं. 1004 किंवा 1001 हेक्टापास्कलपर्यंत देखील त्याचा प्रभाव बनतोय. याचा अर्थ बऱ्यापैकी प्रभावी अशा प्रकारचं हे कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल असं दिसतंय. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.